आधी मनस्तवर गाड्या सुटल्या आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आली. कोण होणार फायनलला पात्र? इकडे 1ला इंदोली, 2ला फुरसुंगी, 3ला कडेपूरकर, 4ला जाधववाडीकर आणि तिकडे पड्याल कांदा. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालाकपणा कामी आला आणि गाडी फायनल साठी पात्र ठरवली. सेमीफायनल 6चा निकाल, 6चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसरमाने विष्णू ड्रायव्हर इंदोली या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं बैल उचलूनच ठेवला आणि गाडी फायनलला पात्र ठरवली. इंदोलीकर आपल्या बैलांची.